नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आपल्या VET GURU या चॅनलचा उद्देश म्हणजे आपले जे पशुपालक आहेत त्यांना त्यांच्या दुग्ध व्यवसायामध्ये लागणारे जे औषधं असतील किंवा फीड सप्लिमेंट असतील, सोबतच आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार असतील यांची माहिती देणे हा आहे. यामुळे आपला जो अतिरिक्त खर्च आहे तो कमी झाला पाहिजे, सोबतच आपले पशुधन निरोगी राहिले पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हेरबॅक कंपनीच्या bolus agrimin i याबाबत माहिती घेणार आहोत. या गोळ्यांचा वापर आपण कुठे करायचा, या गोळ्यांचा डोस आपण कसा द्यायचा, सोबतच या गोळ्यांच्या वापरामुळे आपल्या पशूंना काय फायदा होतो, ही सर्व माहिती आज आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, bolus agrimin i या गोळीमध्ये चिलेटेड मिनरल्स, व्हिटॅमिन आणि ऑर्गॅनिक न्यूट्रिएंट्स दिलेले आहेत. bolus agrimin i या गोळीमध्ये zinc, copper, manganese, chromium, cobalt, iodine, potassium, vitamin A, vitamin D three, vitamin E आणि सोबतच saccharomyces cerevisiae हे घटकही यामध्ये दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया bolus agrimin आयचा वापर आपण कुठे करायचा. पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्या गाई, म्हैस पहिला रू कालवडी किंवा पहिला रू रेडी जर वेळेवर माज दाखवत नसतील किंवा त्या प्रॉपर माज करत नसतील किंवा आपल्या पशूंमध्ये मिनरलची किंवा व्हिटॅमिनची कमतरता असेल त्या ठिकाणी आपण या गोळ्यांचा वापर करू शकतो. तसेच ज्या ठिकाणी आपले पशु माज वेळेवर दाखवतात परंतु त्यांना गर्भधारणेसंबंधी कुठल्या समस्या येत असतील त्या ठिकाणी आपण bolus agrimin आयचा उपयोग करू शकतो. पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्या पहिल्या वेताच्या कालवडीमध्ये किंवा रेडीमध्ये जर त्या वेळेवर माज करत नसतील किंवा त्या माज प्रॉपर करतात परंतु त्यांची गर्भधारणा होत नसेल, तसेच ज्या ठिकाणी आपल्या पहिल्या वेताच्या कालवडी किंवा रेडीमध्ये जर त्यांची गर्भपिशवीची वाढ पूर्ण झालेली नसेल त्या ठिकाणी आपण bolus agrimin आयचा वापर करून आपल्या कालवडी रेडींना माजावरती आणण्यासाठी, सोबतच त्यांची गर्भधारणा होण्यासाठी, तसेच त्यांच्या गर्भपिशवीची पूर्ण वाढ होण्यासाठी या गोळ्यांचा आपल्याला खूप छान रिझल्ट पाहायला मिळतो. त्यासोबतच ज्या ठिकाणी आपले पशु दुसऱ्या किंवा तिसऱ्या वेताचे असतील त्यांच्यामध्ये जर आपल्याला आपण त्यांना मिनरल मिक्सचर पावडर देत आहे परंतु तरीही आपले पशु व्यायल्यानंतर दोन तीन महिने झालेले आहेत परंतु ते माज करत नाहीत किंवा माज करतात परंतु त्यांची गर्भधारणा होत नाही. सोबतच व्यायलेल्या पशूंमध्ये आपण जे दूध काढतो त्यामुळे त्यांच्या शरीरामध्ये जी मिनरल्स व्हिटॅमिनची कमतरता आहे ती भरून काढून त्यांना माजावरती आणण्यासाठी सोबतच त्यांची गर्भधारणा होण्यासाठी या गोळ्यांचा आपल्याला खूप चांगला रिझल्ट पाहायला मिळतो.
तसेच पशुपालक मित्रांनो, bolus agrimin i या गोळीबाबत थोडक्यात सांगायचे म्हणजे ज्या ठिकाणी आपल्या पहिलारू कालवडी किंवा रेडींमध्ये गर्भपिशवीची वाढ होण्यासाठी, सोबतच आपल्या पहिलारू कालवडी किंवा रेडींमध्ये त्यांना माजावरती आणण्यासाठी, तसेच त्या माजावर येत आहेत परंतु गर्भधा गर्भधारणा होत नाही, या सर्व ठिकाणी आपण bolus agrimin आयचा वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, bolus agrimin आयच्या डोसबद्दल जर सांगायचे झाले तर आपल्या पहिलारू कालवडी किंवा रेडींमध्ये आपण गर्भपिशवीची वाढ होण्यासाठी रोज एक गोळी एकवीस दिवस देऊ शकतो. तसेच त्यांना माजावरती आणण्यासाठीही आपण रोज एक गोळी एकवीस दिवस याप्रमाणे देऊ शकतो. यामध्ये जर त्यांनी माज दाखवला तर आपण त्यांची ए आय करून पुढच्या ज्या काही गोळ्या असतील त्या परत कंटिन्यू त्यांना देऊ शकतो. सोबतच ज्या ज्या ठिकाणी आपल्या कालवडी किंवा मेड रेडींमध्ये माज व्यवस्थित करतायत परंतु त्यांची गर्भधारणा होत नाही, या ठिकाणी आपण त्यांची ए आय करून रोज एक गोळी एकवीस दिवस याप्रमाणे देऊ शकतो. यामुळे आपल्याला गर्भधारणा होण्यासही चांगला फायदा होतो. त्यासोबतच आपण जर आपल्या वेलेल्या पशूंमध्ये त्यांना माजावरती आणण्यासाठी या गोळ्या देणार असाल तर आपण रोज एक गोळी एकवीस दिवस याप्रमाणे या गोळ्या देऊ शकतो. किंवा त्यांना जर गर्भधारणेसंबंधित कुठल्या समस्या असतील त्या ठिकाणी आपण त्यांची ए आय केल्यानंतर रोज एक गोळी एकवीस दिवस याप्रमाणे देऊ शकतो. यामध्ये आपल्याला या गोळीचा खूप छान रिझल्ट पाहायला मिळतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.